येळकोट येळकोट, जय मल्हार. भारतभर पसरली कीर्ती जिची, तीर्थक्षेत्री बांधल्या धर्मशाळा. भारतभर पसरली कीर्ती जिची, तीर्थक्षेत्री बांधल्या धर्मशाळा. उदार कारुण्यमूर्ती अहिल्या माता, रयतेस लावला तिने लळा, रयतेस लावला तिने लळा. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर, प्रमुख पाहुणे व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती उत्सव समिती बेंबळी व समोर उपस्थित सर्व बेंबळी ग्रामस्थ. आज भारतीयांसाठी आनंदाचा, उत्साहाचा, सन्मानाचा आणि अभिमानाचा अभिमानाचा दिवस आहे, कारण आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. राणी असंख्य झाल्या जगात, पण पुण्यश्लोक कोणीही नाही. राणी असंख्य झाल्या जगात, पण पुण्यश्लोक कोणीही नाही. गर्व जिचा आहे या भारत देशाला, गर्व जिचा आहे या भारत देशाला, एकच ती महाराणी अहिल्यादेवी होळकरच झाली. एकच ती महाराणी अहिल्यादेवी होळकरच झाली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील चौंडी या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव सुशीलाबाई व वडिलांचे नाव मानकोजी शिंदे असे होते. त्यांचा विवाह माळवा प्रांताचे सुभेदार मल्हारराव होळकर यांचे सुपुत्र खंडेराव होळकर यांच्याशी यांच्याशी झाला. त्या मालेराव व मुक्ताबाई ही त्यांची मुले होती. अंभोरीच्या लढाईत त्यांचे पती खंडेराव होळकर यांना वीर मरण आले. त्यानंतर बारा वर्षांनी त्यांचे सासरे मल्हारराव होळकर यांचे निधन झाला. त्यामुळे सासऱ्याच्या निधनानंतर मराठा साम्राज्याचा माळवा प्रांताचा सर्व राज्यकारभार त्यांच्या हाती आला. अहिल्याबाईंनी तब्बल अठ्ठावीस वर्षे माळवा प्रांताचा राज्यकारभार पाहिला. शत्रूंनी उद्ध्वस्त केलेल्या मंदिराची बांधणी, जीर्णोद्धार व देवतांची प्रतिष्ठापना, तसेच घाट रस्ते, धर्मशाळा बांधणे, अन्नछत्र चालविणे अशी लोकोपयोगी कामे त्यांनी भारतभर केली. देशभरात त्यांचे नाव अजरामर झाले. अठ्ठावीस वर्षे परकीय शत्रू त्यांच्याकडे फिरकलेही फिरकलेही नाहीत. एका हातात शिवलिंग घेऊन त्यांनी न्यायदानाचे कार्य केले व दुसऱ्या हातात तलवार घेऊन त्यांनी शत्रूपासून जनतेचे रक्षणही केले.
अहिल्याबाईंचा राज्यकारभार अतिशय पारदर्शक होता. त्या खंबीर, स्वाभिमानी व तेजस्वी व्यक्तिमत्वाच्या होत्या. अश प्रजाहितकारिणी, अष्टावधानी, न्यायदेवता व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा निधन तेरा ऑगस्ट सतराशे पंच्याण्णव रोजी झाला. मी शेवटी एवढेच म्हणेन, जात धर्म विसरून दाखवला मानव सेवेचा मार्ग नवा, जात धर्म विसरून दाखवला मानव सेवेचा मार्ग नवा. अहिल्याबाई होळकर आपल्या कार्याचा निरंतर तेवत राहील दिवा, निरंतर तेवत राहील दिवा. मी नम्रता नंदकुमार सोनटक्के. आयोजकांनी आज मला बोलण्याची संधी दिली, त्यामुळे त्यांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. जय जय हिंद, जय मल्हार, जय अहिल्या. धन्यवाद.